चला आज आपण बनवूया एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये पुलाव. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर 10 मिनिटात तुम्हाला मी पुलाव बनवून दाखवणार आहे. त्यासाठी 1 कप इथे बासमती तांदूळ घेतले ते लांबटवाले. आणि भाज्यामध्ये बघा तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. मी इथे गाजर, फरसबी, शिमला मिर्च, फ्लावर आणि वाटाणा घेतला आहे. आता थोडे थोडे भाज्या, 1 कप आपल्याला तांदूळ येते इथे बासमती, तर त्या हिशोबाने मी भाज्या घेतल्या. तांदूळ आपल्याला ना पहिले तर स्वच्छ धुवून घ्यायचे, तर त्यानंतर आपण याला स्वच्छ धुतल्यानंतर 10 मिनटं पाण्यात भिजत ठेवायचे. आता इकडे आपण एक गॅसवर कढई मांडली, तर जाड तळाची कढई घ्यायची आपण डायरेक्ट आणि झटपट असा बनवून दाखवणार आहे. तर आपण याच्यात पहिलं तेल टाकूया. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, 2 पळ्या एवढं आपण तेल घेतलं आहे. आपण इथे तेजपत्ता टाकायच्या ऐवजी कढीपत्ता टाकलाय. त्यानंतर इथे 2 कांदे घेतलेत मी, असे उभे चिरून घेतलेत. कांदा आपल्याला फास्ट गॅसवर ना 2 ते 3 मिनटं छान फ्राय होऊन द्यायचा. हे बघा 2-3 मिनटं झालेत आणि कांदा आपला छानपैकी फ्राय झाला आहे. त्यानंतर इथे आपण 3 टमाटे घेतले तर असे मीडियम साईजचे आणि लाल कलरचे छान असे टमाटे पण आपल्याला 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायचे. एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा पुलाव आहे आपला. टमाटा आपला छान परतले. आता इकडे 1 चम्मच एवढा आपण बिर्याणीचा आपला पुलाव मसाला असतो ना तो टाकायचा आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल, मी एव्हरेस्टचा घेतला आहे. 1 चम्मच हळद, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. पुलाव थोडासा तिखटच छान लागतो. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. ते सगळे मसाले एकजीव करून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर आपण बघा 1-2 मिनटं छान मसाले परतून घेतले की सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला.
2-3 मिनटं भाज्या आपल्याला छान याच्यात मिक्स करून घेऊया. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता आपण तांदूळ भिजून ठेवलेत ना, ते टाकायचे त्याच्यात पाणी काढून व्यवस्थित. आणि हे तांदूळ भिजले तर त्यामुळे जास्त हलवायचं नाही, हलक्या हाताने याला मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यात गरम पाणी ॲड करायचं आहे. आपले तांदूळ 1 कप होते ना, तर आपल्याला इथे तिप्पट पाणी टाकायचं, म्हणजे 3 कप एवढं पाणी टाकायचं आहे. आणि गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे तांदूळ आपले भिजलेले आहेत ना, तुकडे होत नाहीत आणि एकदम मोकळा मोकळा असा आपला पुलाव तयार होईल. इथे बघा पाणी टाकले आपण. आता झाकण मांडून याला 10 मिनिटासाठी स्लो गॅसवर आपल्याला शिजून द्यायचे उकळी आल्यानंतर. 10 मिनिटं झालेत बघा, आपला पुलाव तयार झाला. एकदम मोकळा मोकळा असा पुलाव आपला तयार झाला बघा. आपण गॅस बंद करूया. आणि बघा भात पूर्णपणे आपला शिजला, 10 मिनिटात तयार झाला आपला पुलाव. एकदम मोकळा आणि मस्त असा आपला पुलाव तयार आहे. झटपट अशा रेसिपी मी तुम्हाला दाखवली. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.